वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम अंतर्गत धम्मज्ञान परीक्षा. नाशिक रोड येथे आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा तालुका नाशिक मातृसंस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा नाशिक तालुका अध्यक्ष महेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली चंद्रमणी बुद्ध विहार, नांदूर नाका, नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहात घेण्यात आली. याप्रसंगी नाशिक विभाग जिल्हा पश्चिम महासचिव शरद भोगे गुरुजी उपस्थित होते. केंद्र प्रमुख विनोद शिंदे गुरुजी यांनी अतिशय चोखपणे आपले काम पार पाडले. परीक्षक तालुका अध्यक्ष महेंद्र निकम गुरुजी, महासचिव मुकेश पगारे गुरुजी, कोषाध्यक्ष सिद्धांत जाधव गुरुजी, संस्कार प्रमुख प्रकाश कुमार मोरे गुरुजी, संरक्षण प्रमुख गौरव साळवे गुरुजी, कार्यालयीन सचिव रविकांत गांगुर्डे गुरुजी, शैलेंद्र ताठे गुरुजी, दौलत घोडके, गुलाब जाधव गुरुजी, दिलीप वाघ गुरुजी, शरद ढोले, रमेशजी साळवी यांनी अथक परिश्रम घेतले. परीक्षा संपल्यानंतर मनीषा गजरमल, रुपाली गांगुर्डे, समीक्षा निकम, धनंजय लोखंडे आदी सहभागी परीक्षार्थींनी भारतीय बौद्ध महासभा नाशिका नाशिक तालुका शाखेचे शब्दसुमनांनी कौतुक केले. एक वेगळा अनुभव मिळाला व असेच नवनवीन उपक्रम प्रत्येक वर्षी असावेत, असे आपले मनोगतात त्यांनी व्यक्त केले. महासचिव मुकेश पगारे गुरुजींनी सूत्रसंचलन केले. अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर परीक्षा पार पडली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.